नमस्कार, आपण ऐकत आहात radiomarathi. मनोरंजन विश्वातील इंटरेस्टिंग गॉसिप्स आणि विविध घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा रेडिओ मराठीचा हा प्रयत्न. आपल्या कॉमेडीनं सगळ्यांच्या चेहऱ्यावर हास्य फुलवणारा कपिल शर्मा आणि त्याचे सहकारी TheGreatIndianKapilShow season 2 घेऊन पुन्हा सज्ज झाले आहेत. गेली 10 वर्षांहून देखील अधिक kapilsharma टीव्हीच्या दुनियेत प्रसिद्ध चेहरा आहे. कपिल शर्मानं त्याच्या शोच्या माध्यमातून त्याच्या चाहत्यांच्या चेहऱ्यावर हास्य फुलवलं आहे. त्यानंतर OTT प्लॅटफॉर्मवर TheGreatIndianKapilShow सादर करून कपिलनं पुन्हा आपला रेकॉर्ड कायम ठेवला आणि आता त्याच्या चाहत्यांसाठी खुशखबर, the great Indian Kapil शोचा दुसरा सीझन लवकरच सुरू होतोय. 13 ऑगस्ट पासून या शोची शूटिंग सुरू झाली आहे. कार्यक्रमाच्या पहिल्या एपिसोडमध्ये फॅब्युलस लाईफ ऑफ बॉलिवूड वाईफ्सच्या तिसऱ्या सीझनची स्टारकास्ट सहभागी होणार आहे. या शोमध्ये कपिल सोबत sunil grover देखील सगळ्यांना हसवणार आहे. कोणी एकेकाळी कपिल आणि सुनील यांचं विमानात भांडण झालं होतं आणि जे खूप गाजलंही होतं. त्यानंतर एकमेकांसोबत काम न करण्याचा निर्णय या दोघांनीही घेतला होता. मात्र आता ते पुन्हा एकत्र आले आहेत प्रेक्षकांच्या चेहऱ्यावर हास्य फुलवण्यासाठी. मनोरंजन विश्वातील अशाच इंटरेस्टिंग घडामोडी आणि गॉसिप्स ऐकण्यासाठी radiomarathi या वाहिनीला सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा.